श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वेळ जाऊ दे, पण रविवारी सूर्यदेवाच्या घोड्याची ही कथा नक्की ऐक, कारण ही फक्त कथा नाही, ही आहे प्रकाशाचा प्रवास, अंधारातून तेजाकडे नेणारी भक्ती आणि श्रद्धेची अद्भुत कहाणी. ज्या मनाने ही कथा ऐकली त्या मनात तेज जागं होतं. ज्या घरात ही कथा ऐकली तिथून अंधार कायमचा निघून जातो. कथा सुरू होण्याआधीच सूर्यदेव स्वतः सांगतात, मी सूर्य, विश्वाचा प्रकाश. जो कोणी माझ्या या घोड्यांची कथा श्रद्धेने ऐकेल, मन शांत करून विश्वासानं शेवटपर्यंत ऐकेल, तो माझ्या किरणांसारखा तेजस्वी होईल. पण जो ही कथा अर्धवट सोडेल त्याच्या आयुष्यात प्रकाश उंबरठ्यापाशी येऊन थांबेल. ज्याने ती पूर्ण ऐकली त्याच्यावर माझी कृपादृष्टी आरोग्य आणि भाग्याचा सूर्य उगवेल. ही कथा म्हणजे माझा आशीर्वाद आहे. श्रद्धा ठेव, मी स्वतः तुझ्या आयुष्यात सूर्योदय घडवीन. ही कथा सांगते एका अशा भक्ताची ज्याने सात घोड्यांमधून सात गुण जागवले: धैर्य, श्रद्धा, संयम, प्रेम, सेवा, क्षमा आणि सत्य. ही कथा ऐकताना प्रत्येक क्षण तुझं मन उजळत जाईल, प्रत्येक वाक्यातून प्रकाशाचा अनुभव येईल. म्हणून सूर्यदेव सांगतात, श्रद्धा ठेव, लक्षपूर्वक ऐक आणि शेवटपर्यंत माझ्या घोड्यांसोबत राहा, कारण शेवटी तुझ्या आयुष्यात होणारा सूर्योदय हाच माझ्या कृपेचा खरा पुरावा असेल. मग चला, डोळे मिटा, मन शांत करा आणि सुरू करूया रविवारी सूर्यदेवाच्या घोड्याची कथा, जी अंधार संपवून तेजाचं वरदान देते. काळ होता असा, जेव्हा जगाच्या एका टोकावर एक छोटं गाव होतं, सूर्यपूर. नावात सूर्य असलं तरी त्या गावात सूर्यप्रकाश नव्हताच. कित्येक वर्ष गेली होती, सूर्यदेवाचा किरणही तिथं पडला नव्हता. आकाशात कायम काळे ढग, जमिनीवर उदास चेहरे आणि प्रत्येकाच्या मनात भीती. गावातले लोक म्हणत असत, आपण शापित आहोत. कोणी म्हणायचं सूर्यदेव रागावले आहेत, तर काही म्हणायचे ही भूमी विसरली गेली आहे. पण त्या गावात एक होता अरुण, तरुण, गरीब, पण डोळ्यात तेज. त्याच्या मनात एकच विचार, देव कधीच रागावत नाही, माणूसच त्याचं दर्शन विसरतो. अरुणची आई आजारी होती. ती रोज खिडकीत बसून पूर्वेकडे पाहायची, जिथे कधीकाळी सूर्य उगवायचा. ती हळू आवाजात म्हणायची, बाळा, एक दिवस तो पुन्हा उगवेल, आपल्या विश्वासामुळे. त्या आईच्या शब्दांनी अरुणचं मन बदललं. तो दर रविवारी लवकर उठायचा, हात जोडायचा आणि म्हणायचा, हे सूर्यदेवा, तुला माझ्या डोळ्यांनी पाहू शकत नाही, पण माझ्या श्रद्धेने तुला जाणवू शकतो. लोक हसायचे, अरे वेड्या, सूर्य नाहीच तर प्रार्थना कोण ऐकेल? पण अरुण हसायचा आणि म्हणायचा, प्रकाश नेहमी असतो, कधीकधी आपणच अंधार निवडतो. एके दिवशी त्याची आई खूप आजारी पडली. औषध नव्हतं, अन्न नव्हतं, पण तरीही अरुणचा विश्वास तसाच होता. त्याने आईचा हात धरला आणि म्हणाला, आई, पुढच्या रविवारी सूर्य नक्की येईल, मला त्याचं वचन आहे. आई हसली आणि म्हणाली, बाळा, जे श्रद्धेने बोललं जातं ते देव स्वतः ऐकतो. त्या रात्री अरुण मंदिरात गेला. सूर्यदेवाचं जुनं अर्धमोडकं मंदिर होतं. तेथे त्याने दिवा लावला, पण वारा इतका जोरात होता की दिवा वारंवार विझत होता. पण अरुणने तो दिवा पुन्हा पुन्हा पेटवला. प्रत्येक वेळेस तो म्हणायचा, जोपर्यंत हा दिवा पेटतोय तोपर्यंत माझी श्रद्धा जिवंत आहे.
आणि मग अर्ध्या रात्रीच्या वेळी काहीतरी विलक्षण घडलं. मंदिरात अचानक एक तेजस्वी प्रकाश चमकला. तो प्रकाश इतका सुंदर होता की अरुणला डोळे मिटावे लागले. त्या प्रकाशातून एक आवाज आला, गभीर पण प्रेमळ. अरुण, तुझी श्रद्धा मला जाणवली आहे. मी सूर्य, विश्वाचा प्रकाश. माझे सात घोडे शांत झोपेत आहेत. जगात जेव्हा लोक श्रद्धा हरवतात, तेव्हा माझे घोडे रथ ओढणं थांबवतात. पण तू तू त्यांना पुन्हा जागं करशील. अरुण हादरला. त्याने विचारलं, देवा, मी एक साधा माणूस आहे, मी कसं करू हे? सूर्यदेव म्हणाले, तू माझ्या सात गुणांना जागव: धैर्य, श्रद्धा, संयम, प्रेम, सेवा, क्षमा आणि सत्य. हे सात गुण म्हणजेच माझे सात घोडे आहेत. ज्याने हे गुण आत्म्यात जागवले, त्याचं आयुष्य उजळून निघतं. आवाज हळूहळू शांत झाला, प्रकाश मंदावला, पण अरुणच्या मनात एक नवीन सूर्योदय झाला होता. त्याला जाणवलं, देवाने त्याच्यावर जबाबदारी दिली आहे. तो मंदिराबाहेर आला, आकाशाकडे पाहिलं आणि म्हणाला, हे सूर्यदेवा, मी तुझ्या सात घोड्यांना पुन्हा जागं करीन. जोपर्यंत सूर्यपूर पुन्हा प्रकाशात न्हावून निघत नाही, तोपर्यंत मी थांबणार नाही. त्या क्षणी वाऱ्याचा मंद झुळूक आला आणि पहिल्यांदाच आकाशातील ढगांमध्ये एक क्षीण सोनसळी रेषा दिसली, जणू सूर्यदेवाने हसून त्याला आशीर्वाद दिला होता. अशा प्रकारे सुरू झाला अरुणचा प्रवास अंधाराच्या गावातून प्रकाशाच्या दिशेने, जिथे श्रद्धा त्याची तलवार होती आणि सूर्यदेव त्याचे मार्गदर्शक. त्या रात्रीपासून अरुणच्या आयुष्यात सगळं बदललं. सकाळी उठला तरी आकाश काळं, पण मन मात्र उजळलं होतं. आई म्हणाली, बाळा, आज तुझ्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळं तेज आहे. काल मंदिरात काय झालं होतं? अरुणने सगळं सांगितलं, सूर्यदेवाचा आवाज, सात घोड्यांची गोष्ट आणि त्यांना जागं करण्याचं वचन. आईचे डोळे पाणावले. ती म्हणाली, बाळा, तू सूर्यदेवाने निवडलेला आहेस, पण लक्षात ठेव, ही वाट सोपी नाही. प्रत्येक घोडा एक परीक्षा घेईल. श्रद्धा आणि धैर्य यांची कसोटी होईल. त्या रात्री अरुण पुन्हा मंदिरात गेला. त्याने दिवा पेटवला आणि हात जोडून म्हणाला, हे सूर्यदेवा, पहिल्या घोड्याला मी कसं जागं करू? मग हळूहळू त्याच्या भोवती प्रकाश पसरू लागला. त्याच्या डोळ्यासमोर तेजाचा एक विशाल रथ उभा राहिला. त्या रथाला जोडलेले होते सात घोडे, पण सगळे झोपेत होते. त्यांचे शरीर तेजस्वी, पण श्वास मंद. सूर्यदेवांचा आवाज आला, अरुण, हा पहिला घोडा म्हणजे धैर्याचा घोडा. जगातल्या प्रत्येक अंधाराचं पहिलं उत्तर म्हणजे धैर्य. जो भीतीवर विजय मिळवतो, त्याच्या हृदयात प्रकाश आपोआप जन्मतो. अचानक तो घोडा थोडासा हलला, पण पुन्हा स्थिर झाला. सूर्यदेव म्हणाले, त्याला जागं करण्यासाठी तुला भीतीचा अंधार तोडावा लागेल. अरुणने विचारलं, देवा, भीतीचा अंधार म्हणजे? तुझ्या गावात एक नदी आहे. तिच्या पलीकडे काळवंट नावाचं ठिकाण आहे. तिथे कोणताही माणूस गेल्यावर परत येत नाही. त्या ठिकाणी धैर्याचा पहिला किरण लपलेला आहे. तू तिथे जाशील आणि ते तेज घेऊन येशील.
अरुणने डोळे उघडले. सगळं अदृश्य झालं होतं, पण त्याच्या मनात ठाम निर्धार होता. तो काळवंट पार करणारच. काळवंटाची रात्र. दुसऱ्या दिवशी सकाळी अरुण निघाला. गावातल्या लोकांनी त्याला थांबवलं, अरे तिकडे कोणी जात नाही, तिथे आत्मे राहतात. तू परत आलास तर चमत्कारच म्हणू. पण अरुण शांतपणे म्हणाला, जेव्हा भीती आपल्याला थांबवते तेव्हाच अंधार जिंकतो. तो नदी पार करून काळवंटात पोचला. तिथे शांतता एवढी होती की त्याचा स्वतःचा श्वासही मोठा वाटत होता. वारा थंड आणि सभोवती राखाडी धूर. अचानक समोर एक आवाज आला, थांब, परत जा. अरुण थांबला. समोर एक प्रचंड सावली उभी होती. डोळ्यात लाल प्रकाश, आवाज गडगडाटासारखा. तू कोण आहेस? अरुणने विचारलं. मी भीती आहे, सावली म्हणाली. इथून कोण परत जात नाही. तुझं धैर्य इथे संपेल. अरुण थरथरला, पण आठवलं सूर्यदेव म्हणाले होते, भीतीवर विजय मिळव. त्याने हात जोडले आणि म्हणाला, भीती, तू माझ्या मनात आहेस, बाहेर नाही. जर मी तुला ओळखलं तर तू नष्ट होशील. त्या क्षणी सावली हलू लागली. अरुण पुढे पाऊल टाकलं आणि त्याच्या अंगातून प्रकाश झळकला. त्याने डोळे मिटले आणि सूर्यदेवाचं नाव घेतलं, ओम आदित्याय नमः. क्षणभरात वारा जोरात सुटला आणि सावली विरून गेली. काळवंटाच्या वाळूमध्ये एक तेजस्वी किरण चमकू लागला, जणू सूर्याची लहानशी ज्योत. अरुणने ती हातात घेतली आणि त्याच्या मनात एक दिव्य ऊब पसरली. तो समजला, हीच धैर्याची ज्योत आहे. धैर्याचा घोडा जागतो. अरुण मंदिरात परत आला आणि ती ज्योत सूर्यदेवाच्या मूर्तीसमोर ठेवली. अचानक मंदिर उजळलं आणि पहिल्या घोड्याच्या डोळ्यात प्रकाश चमकला. तो उभा राहिला. त्याच्या श्वासाने मंदिरातील धूळ उडाली आणि एक तेजाचा झोत आकाशाकडे गेला. सूर्यदेवाचा आवाज पुन्हा आला, शाब्बास अरुण, तू पहिला घोडा जागवला आहेस. भीतीचा अंधार तुटला आहे. ज्या हृदयात धैर्य असतं तिथे मी स्वतः वास करतो. अरुणच्या डोळ्यांत अश्रू आले. त्याला जाणवलं, हे फक्त चमत्कार नाही तर श्रद्धेचं फळ आहे. आईने त्याला मिठी मारली. ती म्हणाली, बाळा, मला माहीत होतं तू परत येशील. तुझ्या चेहऱ्यावरचा प्रकाश हाच देवाचा आशीर्वाद आहे. सूर्यपूरच्या आकाशात त्या रात्री काहीतरी वेगळं होतं. ढग थोडेसे बाजूला झाले होते आणि आकाशात पहिल्यांदाच हलकीशी लालसर झळक दिसत होती. गावकरी थक्क झाले. हे बघा, सूर्याचा किरण. लोक म्हणू लागले, अरुणनं काहीतरी केलंय. पण अरुण शांत होता. तो मंदिरात बसून म्हणाला, हे सूर्यदेवा, आता पुढचा घोडा कोणता? तेव्हा मंदिरात पुन्हा प्रकाश पसरला. आवाज आला, आता जागव श्रद्धेचा घोडा, कारण धैर्यानंतर श्रद्धा नसली तर प्रवास अपूर्ण राहतो. पहिला घोडा जागल्यावर सूर्यपुरात थोडं तेज आलं होतं. लोकांच्या चेहऱ्यावर आशेची झलक दिसू लागली होती, पण तरीही काही लोक शंका घेत होते. अरे, एक घोडा जागला म्हणून काय झालं? सूर्य तर अजूनही दिसत नाही. काही जण हसत होते, काही जण त्याच्यावर संशय घेत होते. अरुणला हे जाणवत होतं, पण त्याने शांत राहणं निवडलं. त्याने मंदिरात जाऊन सूर्यदेवापुढे हात जोडले.
हे देव, मी धैर्याचा घोडा जागवला, आता पुढे कोणती परीक्षा? सूर्यदेवाचा आवाज आला, अरुण, आता तुला श्रद्धेचा घोडा जागवायचा आहे. श्रद्धा म्हणजे फक्त माझं नाव घेणं नाही, तर न दिसणाऱ्या गोष्टीवरही विश्वास ठेवणं आहे. तुझ्या गावात एक विहीर आहे, जिचं पाणी वर्षानुवर्ष सुकलेलं आहे. जर तू त्या विहिरीत माझं नाम घेऊन दिवा पेटवलास, तर श्रद्धेचा घोडा जागेल. अरुण आश्चर्यचकित झाला. देवा, कोरड्या विहिरीत दिवा कसा पेटेल? तेच तर श्रद्धेचं रहस्य आहे, सूर्यदेव म्हणाले. जे अशक्य वाटतं तेच श्रद्धा शक्य करते. अरुणने दिवा घेतला आणि त्या जुनी काळोखी विहिरीकडे निघाला. गावकरी थांबवत होते, अरे वेड्या, तिथे काहीच नाही, दिवा लगेच विझेल. पण अरुण म्हणाला, श्रद्धा म्हणजे लोकांनी नाही, मनाने ऐकायचं. तो विहिरीच्या काठावर गेला आणि आत उतरण्यास सुरुवात केली. तळाशी पोहोचल्यावर अंधारच अंधार होता. थंड वारा वाहत होता आणि दिवा थरथरत होता. अरुणने डोळे मिटले आणि शांतपणे मंत्र जपला, ओम सूर्याय नमः. श्रद्धेचा प्रकाश माझ्यात प्रकट होऊ दे. क्षणभरात दिव्याची ज्योत स्थिर झाली. ती जळत राहिली आणि त्याच क्षणी विहिरीच्या भिंतींवर पाण्याचे थेंब चमकू लागले. पाण्याचा आवाज आला, चळ चळ. अरुण आश्चर्यचकित झाला. कोरडी विहीर आता पाण्याने भरू लागली होती. त्याने हात जोडले आणि म्हणाला, देवा, श्रद्धा म्हणजे हेच का? अंधारातही प्रकाशावर विश्वास ठेवणं. त्या क्षणी मंदिरात सूर्यदेवाचा दुसरा घोडा, श्रद्धेचा घोडा जागा झाला. त्याच्या डोळ्यांत निखळ प्रकाश होता आणि त्याच्या श्वासाने मंदिरात दिव्य सुगंध पसरला. सूर्यदेव म्हणाले, अरुण, तू दुसरी परीक्षा पार केलीस. जेव्हा माणूस परिस्थितीवर नाही, देवावर विश्वास ठेवतो, तेव्हाच श्रद्धेचा घोडा जागतो. गावात पाण्याची विहीर पुन्हा भरली होती. लोक रडू लागले, आनंदाने म्हणू लागले, अरुण खरा भक्त आहे. सूर्यदेव पुन्हा आपल्यावर प्रसन्न झाले. अरुण मात्र नम्रपणे म्हणाला, हे माझं नव्हे, श्रद्धेचं यश आहे. देव तिथेच असतो जिथे विश्वास जिवंत असतो. गावात आता पाणी आले होते. लोकांच्या चेहऱ्यावर आनंद होता. सूर्यपूर पुन्हा जिवंत होत होतं. पण अजून सूर्यदेवाचा रथ थांबलेलाच होता. अरुणला माहीत होतं, पुढची परीक्षा बाकी आहे. त्या रात्री तो पुन्हा मंदिरात गेला. हे सूर्यदेवा, श्रद्धेचा घोडा जागवला आहे, आता पुढे काय करायचं? मंदिरात प्रकाश पसरला. सूर्यदेव म्हणाले, अरुण, आता तुला संयमाचा घोडा जागवायचा आहे, कारण जे धैर्यवान आणि श्रद्धाळू आहेत तेही हरतात जेव्हा संयम सोडतात. अरुण शांतपणे म्हणाला, देवा, पण संयमाची परीक्षा कशी घेऊ? तुला आजपासून सात दिवस काहीही मागायचं नाही. कोणतंही वरदान, कोणतंही फल, काहीही नको. फक्त शांतपणे सेवा करायची. जो इच्छा सोडतो तोच संयमाचं तेज अनुभवतो. सात दिवसांची कसोटी. पहिल्या दिवशी अरुण मंदिरात दिवा लावत होता. एक स्त्री आली, म्हणाली, माझं मूल आजारी आहे, त्याच्यासाठी देवाला प्रार्थना कर ना. अरुणचं मन द्रवलं. तो बोलणारच होता, पण त्याला सूर्यदेवाचे शब्द आठवले, काहीही मागू नको. त्याने फक्त डोळे मिटून मनात म्हटलं, देवा, तिचं दुःख कमी कर, पण माझ्या तोंडातून मागणं निघू देऊ नको. आणि त्या स्त्रीचं मूल दुसऱ्याच दिवशी बरं झालं. अरुणला जाणवलं, देवाचं ऐकणं म्हणजे शांत राहणंही असतं.
दुसऱ्या दिवशी गावात भयंकर दुष्काळ पडला. लोक म्हणाले, अरुण, देवाकडे पाऊस माग. पण तो पुन्हा शांत राहिला. त्याने फक्त मंदिरात दिवा पेटवला आणि शांत बसला. आणि रात्री वीज चमकली, ढग आले आणि पाऊस सुरू झाला. गावकरी आश्चर्याने म्हणाले, हा तर काहीतरी वेगळाच भक्त आहे. तो काहीही बोलत नाही, पण देव ऐकतो. संयमाचा घोडा जागतो. सातव्या दिवशी मंदिरात अद्भुत घटना घडली. अरुण दिवा लावत असताना मंदिरात एक मंद गडगडाट झाला. त्याने वर पाहिलं. सूर्यदेवाचा तिसरा घोडा हलत होता. त्याच्या शरीरावर सुवर्ण प्रकाश पसरला आणि मंदिरात शांततेचं तेज निर्माण झालं. सूर्यदेवाचा आवाज आला, अरुण, तू संयमाची परीक्षा उत्तीर्ण झालीस. ज्याने इच्छा जिंकली त्याने स्वतःवर विजय मिळवला. माझा तिसरा घोडा आता जागा झाला आहे. मंदिराबाहेर गावकरी जमले. त्यांच्या चेहऱ्यावर शांती आणि आशा दोन्ही दिसत होत्या. अरुण म्हणाला, संयम म्हणजे थांबणं नाही, तर योग्य क्षणाची वाट पाहणं आहे. त्या रात्री आकाशात अधिक तेज दिसलं. सूर्यपुरात आता सकाळी हलकासा केशरी प्रकाश पसरत होता, जणू सूर्यदेव हळूहळू परत येत होते. सूर्यपूर आता बदलत होतं. ढग हळूहळू विरत होते. लोकांच्या मनात शांती आणि आशा निर्माण होत होती. पण प्रकाश जितका वाढतो तितका अंधारही विरोध करतो. गावात काही लोकांना अरुणचा प्रभाव खटकत होता. ते म्हणू लागले, तो स्वतःला देवासारखं दाखवतोय. काहींनी तर मंदिरात दिवे विझवण्याचा प्रयत्न केला. द्वेष हळूहळू पसरू लागला. अरुण हे सगळं पाहत होता. मनात दुःख होतं, पण राग नव्हता. त्याने मंदिरात बसून सूर्यदेवाला विचारलं, हे देव, लोक आता मला शत्रू समजत आहेत. मी काय करू? सूर्यदेवाचा आवाज मंद पण प्रेमळ होता, अरुण, आता तुला प्रेमाचा घोडा जागवायचा आहे. कारण जिथे द्वेष पसरतो तिथे प्रेमाचं तेजच अंधार हरवतं. अरुणने विचारलं, देवा, प्रेम कसं जागवायचं? द्वेषाला उत्तर दे प्रेमानं. ज्यांनी तुला दुखवलं त्यांना आशीर्वाद दे आणि जे तुझ्याशी वैर धरतात त्यांच्यासाठी प्रार्थना कर. द्वेषाला प्रेमानं उत्तर. दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात दिवे विझवणारे काही लोक पकडले गेले. गावकरी म्हणाले, त्यांना शिक्षा द्या. पण अरुण पुढे आला आणि म्हणाला, शिक्षा नव्हे, सेवा करू दे त्यांना. सगळे आश्चर्यचकित झाले. अरुण म्हणाला, ते अंधारात आहेत, मी त्यांना प्रकाश दाखवेन. द्वे.
गर्व वाटू लागला, तर प्रकाश पुन्हा अंधारात बदलतो. खरं कार्य ओळखलं आहेस. सेवा म्हणजे देवत्वाचं मूळ बीज आहे. जो इतरांसाठी जगतो, त्याचं आयुष्य माझ्या किरणांसारखं अमर होतं. गावातील लोकांनी मंदिरात येऊन अरुणचा सन्मान करायचा प्रयत्न केला, पण अरुण फक्त म्हणाला, सन्मान मला नको, सूर्यदेवाचा करा, कारण मी फक्त त्यांचा एक किरण आहे. त्या रात्री आकाशात सोनसळी प्रकाश फुलला. सूर्यपूर आता पुन्हा पूर्ण तेजाच्या उंबरठ्यावर होता. फक्त दोन घोडे उरले होते जागायचे. सेवेचा घोडा जागल्यावर सूर्यपुरात शांती पसरली होती. लोक एकमेकांशी मदतीने वागत होते. अंधार आता इतिहास झाला होता. पण जीवनात शांतता टिकवणं ती मिळवण्यापेक्षा कठीण असतं. एका सकाळी मंदिराजवळ काही लोक जमले होते. तेच काही जुने लोक, ज्यांनी कधी अरुणला अपमानित केलं होतं, आता पुन्हा कुजबूज करत होते. त्यांना अरुणची कीर्ती सहन होत नव्हती. त्यांनी गावात अफवा पसरवल्या, अरुण देवाचा नव्हे, स्वतःचा गौरव करत आहे.
ही गोष्ट अरुणच्या कानावर आली. पहिल्यांदा त्याच्या मनात राग आला. त्याचं मन म्हणालं, हेच लोक ज्यांना मी वाचवलं, आता माझ्यावरच दोष टाकतात. तो मंदिरात गेला आणि सूर्यदेवाला विचारलं, हे देवा, मी सगळं सोसलं, सेवा केली, प्रेम दिलं, तरी हे का? सूर्यदेवांचा आवाज शांत पण खोल होता, अरुण, आता तुझी सर्वात मोठी परीक्षा आहे. तू आता क्षमाचा घोडा जागवायचा आहे, कारण जो शत्रूलाही क्षमा करतो तोच खऱ्या भक्तीचा राजा ठरतो. मनातील वादळ. अरुणच्या मनात द्वंद्व सुरू झालं. एक बाजू म्हणत होती, त्यांना शिक्षा दे, तर दुसरी बाजू म्हणत होती, त्यांना माफ कर. तो मंदिरात ध्यानात बसला. काही तास गेले. शेवटी त्याने हळूहळू डोळे उघडले आणि म्हणाला, देवा, आज मला समजलं, राग म्हणजे अंधार, क्षमा म्हणजे प्रकाश. त्या दिवशी तो गावात गेला. ज्यांनी त्याच्याबद्दल अफवा पसरवल्या होत्या त्यांच्यासमोर उभा राहिला. लोक विचार करत होते की आता काहीतरी होणारच. पण अरुणने हात जोडले आणि म्हणाला, तुम्ही माझ्याबद्दल जे बोललात ते विसरलो, कारण माझं काम तुम्हाला दोष देणं नाही, तर तुम्हाला प्रकाश दाखवणं आहे. गावातील सर्व लोक थक्क झाले. जे त्याच्याविरुद्ध होते तेच आता रडत त्याच्या पायांवर पडले. ते म्हणाले, आम्हाला माफ कर अरुण, आम्ही अंधारात होतो. क्षमाचा घोडा जागतो. त्या क्षणी मंदिरात प्रकाशाचं स्फोटक तेज पसरलं. सूर्यदेवाचा सहावा घोडा, क्षमाचा घोडा जागा झाला. त्याच्या डोळ्यांत अश्रू होते, पण ते आनंदाचे होते. त्याच्या शरीरातून सोनसळी किरणे निघाली आणि संपूर्ण सूर्यपूर उजळलं. सूर्यदेव म्हणाले, अरुण, तू आता क्षमेचं सामर्थ्य जाणलंस. ज्याने द्वेष करणाऱ्याला प्रेम दिलं आणि अन्याय करणाऱ्याला क्षमा केली, तोच माझ्या रथाचा सहप्रवासी बनतो. अरुण नतमस्तक झाला. त्याच्या डोळ्यांत समाधान होतं. आता त्याच्या अंतःकरणात कोणताही अंधार उरला नव्हता. त्या रात्री गावात शांतीचं अनोखं तेज होतं. लोक म्हणत होते, आज सूर्यदेव आमच्यातच आहेत. आणि खरोखरच प्रत्येक घरात एक दिवा जळत होता, क्षमाचा दिवा. रात्रीचा वेळ होता. आकाशात चंद्र होता, पण त्याचा प्रकाशही जणू सूर्यपुराच्या तेजासमोर फिका पडत होता. गाव शांत होतं, लोक समाधानी होते, सगळं काही परिपूर्ण वाटत होतं. पण सूर्यदेवाचे अजून एक रहस्य बाकी होतं. मंदिरात अरुण ध्यानस्थ होता. त्याच्यापुढे सूर्यदेवाची मूर्ती आणि बाजूला दिवा मंद उजळत होता. त्याच्या मनात आता ना अहंकार होता, ना राग, ना अपेक्षा, फक्त शुद्ध शांती. त्या क्षणी मंदिरात पुन्हा एकदा तेज वाढू लागलं. आकाशात सोनसळी वारे वाहू लागले. संपूर्ण आकाश झळकून गेलं आणि सूर्यदेव प्रत्यक्ष प्रकट झाले. अरुण खाली वाकून नमस्कार केला. त्याच्या डोळ्यांत अश्रू होते, पण मनात अनोखा आनंद. सूर्यदेवांचा आशीर्वाद. सूर्यदेव म्हणाले, अरुण, तू माझे सहा घोडे जागवलेस: श्रद्धा, संयम, प्रेम, सेवा, क्षमा आणि प्रकाश. पण अजून एक अंतिम घोडा जागायचा आहे, प्रकाशाचा घोडा, जो तुझ्या अंतःकरणात झोपलेला आहे. अरुण आश्चर्यचकित झाला. देवा, तो कसा जागवायचा? सूर्यदेव स्मितहास्य करत म्हणाले, तो घोडा जागतो जेव्हा भक्त स्वतःचा विसर करतो आणि इतरांच्या जीवनात प्रकाश बनतो. त्यावेळी गावाबाहेर वादळ उठलं. ढग दाटले, सूर्याचा प्रकाश हरवला. गावात अंधार पसरला आणि लोक घाबरले. सगळे मंदिरात धावले. अरुण, काहीतरी कर.
अरुणने डोळे मिटले. त्याने हात जोडले आणि म्हणाला, देवा, माझं शरीर, माझा श्वास सर्व तुझं आहे. जर माझ्या प्रकाशाने जग उजळणार असेल तर मला तुझं तेज दे. क्षणभरात मंदिराच्या छतावरून तेजस्वी किरणं बाहेर फुटली. अरुणचं शरीर सोनसळी प्रकाशात विलीन झालं. त्याचा आवाज ऐकू आला, मी नाही, सूर्यदेव बोलत आहेत. ज्याने ही कथा श्रद्धेने ऐकली, जो अर्धवट सोडणार नाही, त्याच्यावर सूर्यदेवाची अखंड कृपा राहील. तेवढ्यात मंदिरातील मूर्ती चमकली आणि सूर्यदेवाचा सातवा व शेवटचा घोडा, प्रकाशाचा घोडा जागा झाला. त्याचं तेज इतकं प्रखर होतं की आकाशातील ढग वितळून गेले. गाव पुन्हा उजळलं. सूर्य उगवला, पण यावेळेस तो केवळ आकाशात नव्हता, तो प्रत्येक हृदयात होता. सूर्यपुराचा पुनर्जन्म. त्या दिवसानंतर लोक म्हणू लागले, अरुण गेला नाही, तो प्रत्येक प्रकाश किरणात आहे. मंदिराचं नाव पडलं सूर्यप्रकाश धाम आणि त्या ठिकाणी प्रत्येक रविवारी लोक सूर्यदेवाची कथा सांगतात. प्रत्येक वेळी कथा सुरू होताना पुजारी म्हणतो, जो ही कथा शेवटपर्यंत ऐकेल, जो अर्धवट सोडणार नाही, सूर्यदेव त्याच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचा किरण आणतील. सूर्यदेवाचा अंतिम संदेश: प्रकाश म्हणजे फक्त उजेड नाही, तो एक भावना आहे, श्रद्धेची, क्षमेची आणि प्रेमाची. जीवनात कितीही अंधार आला, पण जर तू मनात एक दिवा जाळलास तर मी कायम तुझ्यासोबत आहे. मित्रांनो, सूर्यदेवाची ही अद्भुत कथा जर तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर ही प्रकाशाची भावना पुढे नक्की पोचवा. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा जय सूर्यदेव, कारण तुमचा प्रत्येक कमेंट म्हणजे आणखी एक दिवा जो या जगात प्रकाश पसरवतो. धन्यवाद.